एकादशी दुप्पट खाशी ही म्हण तुम्ही तर खूपदा ऐकलेली असेल. म्हणजे आपण एकादशीला दुप्पट खातो. आणि आहे ना, एकादशी दिवशी प्रत्येकाच्या घरात उपवासाचे वेगवेगळे पदार्थ सुद्धा बनवले. तेच तेच पदार्थ खाऊन आपण खूप कंटाळा आलेला असतो आणि त्या दिवशी सर्व घरी असतात म्हणून सर्वांना काहीतरी वेगवेगळं खायची इच्छा असते. त्यासाठी मग साबुदाणा खिचडी, तेच वडे खाऊन सुद्धा आपण कंटाळतो. पण उपवासाला जर बटाटा वडा भेटला तर मग किती मज्जाच येईल ना उपवासाची. त्यासाठी मी इथे चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या माणसांच्या हिशोबाने तुम्ही इथे बटाटे आणि साहित्य इथं घ्यायचं आहे. आणि बटाटे पूर्णपणे बॉईल झालेले आहेत, अजिबात कच्चा बटाटा नाही आहे. तुम्ही याला किसणीने बारीक किसून घ्या किंवा सोपं आपलं पावभाजी मॅशर असताना तुम्ही त्याला नरम करून मॅशरने पटकन होतं, जास्त मेहनत करायची सुद्धा गरज पडत नाही. पूर्णपणे त्याला बारीक करून घ्यायचं, थोडंफार राहिलं तरी चालेल. त्यानंतर मग खलबत्त्यामध्ये मी चार मिरच्या आणि एक मोठा चमचाभर मी इथं म्हणजे पाव चमचा इथं मी जिरं घेतलेलं होतं आणि त्याला बारीक ठेचून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे मिक्सरला पण तिखटपणा तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकायचे. नंतर ही आपण बटाट्यांमध्ये ओतून घ्यायचं आहे. नंतर मी त्या अर्धा चमचा तीळ घेतलेली आहे. तीळ नसेल खात तर स्किप पण करू शकता. नंतर तीन मोठे चमचे मी दाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि बटाट्यांपेक्षा दाण्याचं कुटाचं प्रमाण एकदम कमीच ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला बटाटा वडा खायच्या वेळी त्याचा खमंग असा फ्लेवर यायला पाहिजे. नंतर थोडा कढीपत्ता टाकलेला आहे, बारीक चॉप करून टाकून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ, तुम्ही कढीपत्ता नसेल खात तर स्किप पण करू शकता. यांना मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. नंतर आपण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा छान प्रकारे गोळा तयार करायचा आहे. हा वडा करताना तुम्हाला कोणतंही एक्स्ट्रा सामान लागणार नाही, फक्त आपल्या घरातलं किचनमधलं जे बेसिक सामान असतं किंवा उपवासाला जे वस्तू लागतात त्याच वस्तूंपासून हा पदार्थ तयार होतो. हा बघा, म्हणजे असा गोळा तयार झालेला आहे, म्हणजे आपलं वस्तूंचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. प्रमाण बरोबर जर असलं ना तर छान प्रकारचे गोळे तयार होतात. नंतर छोटे छोटे निंबूसारखे छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आहे आणि आपण जसं बटाटा वड्यांना करतो गोल तसे करून घ्यायचं. नंतर हाताने त्याला असं थोडं प्रेस करायचे, म्हणजे आपले वडे थोडेसे मोठे मोठे दिसतील. पिठांचे गोळे अशाच प्रकारे तयार करून घ्यायचे आहेत. खोबरे आणि शेंगदाण्याची चटणी पण खाऊ शकता, पण मी इथे आहे ना उपवासाची कढी किंवा तुम्ही त्याला क चटणी पण म्हणू शकता, ती बनवली होती. खूप सुंदर आणि टेस्टी लागते. गोळे सर्व तयार करून झाल्यावर ते एका डिशमध्ये ठेवून घेतलेले आहे आणि बघा किती छान प्रकारे गोळे तयार झालेले. नंतर परत एक छोटं पातेलं किंवा बाऊल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मी इथं भगरीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे वरई वरईचे तांदळाचं पीठ याला मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं होतं. नंतर चाळणीने चाळून घेतलं. तुम्ही त्याऐवजी मार्केटमधून रेडीमेड पीठ पण वापरू शकतात. मी याला मिक्सरला बारीक पावडर तयार करताना याच्यामध्ये एक मोठा चमचाभर मी ते साबुदाणा पण टाकला होता, त्याच्यामुळे अजून छान कुरकुरीत आपले वडे वरून त्याचं बाइंडिंग तयार होईल. नंतर याला वरून थोडं थोडं पाणी टाकून आपल्या भज्यांच्या बॅटरप्रमाणे थोडंसं जाडसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. वरईचे तांदूळ असल्यामुळे हे पाणी खूप जास्ती ओढतं, म्हणून थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं आहे. बघा अशा प्रकारचं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. उपवासाला खायला चालणारे बेसिक साहित्य वापरून तुम्ही या खमंग वडे बनवू शकता.
त्यानंतर मी ते घट्टसर इथे ताक घेतलेलं आहे. परत थोडं त्याच्या म्हणजे पाणी टाकून थोडं पातळसर करून घेतलं. नंतर ते मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेतलेलं आहे. ही चटणी किंवा कढी इतकी टेस्टी बनते, खायला खूप छान लागते आणि पटकनसुद्धा बनते. त्यानंतर मी ते दोन मोठे चमचे दाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. दाण्याचं कूट टाकल्यामुळे आपली कढी अजून घट्टसर बनते. नंतर याला मिक्सरमध्ये टाकून त्याला एक चक्कर मारून फिरवून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं वरून परत झाकणमध्ये पाणी टाकून राहिलेलं आपलं ताक काढून घ्यायचं आहे. गॅसवर परत कढई किंवा पॅन ठेवायचं, एक चमचाभर तेल टाकून घेतलं. आपण जी मिरची आणि जिरे तयार करून घेतली होती ती फोडणीमध्ये मी ते टाकून घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या टेस्टनुसारच टाकू शकता. तर उपवासाची कढी म्हटल्यावरती जर कढीपत्ता तर जायलाच पाहिजे नाही का, तुम्ही ते कढीपत्ता स्किप पण करू शकता. व साहित्य तेलामध्ये छान परतून घ्यायचं, त्याला छान असा खमंग वास यायला लागला की आपण तयार करून घेतलेला शेंगदाणा आणि ताकाचं बॅटर ओतून घ्यायचं आहे. थोडंसं वरून परत मी त्या अर्धा चमचा पाणी टाकून घेतलेलं होतं. जसं जसं आपण ती कढी उकळते ना तशी घट्टसर बनत जाते. आपण जसं कढीला कंटिन्युअसली याला ढवळत राहतो त्याप्रमाणे ढवळत राहायचं आहे आणि पूर्णपणे आपली कुक झाली की मग सर्व शेवटी मीठ टाकून गॅस बंद करायचा आहे. नंतर वडे तयार करायला घेतलेले आहे. आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये एक वडा टाकून द्यायचा आहे. आपली जी भाजी करायची चम्मचा असतो तो घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्याने खूप इझी बनतं, हातही भरत नाही आणि एकदम परफेक्ट असं त्याला बाइंडिंग वरून येतं आपल्या बॅटरचं. नंतर त्याला वरून परत थोडं तेल टाकायचं आहे चमच्याने आणि त्याला थोडे छान वरून खालून कुक झाले की त्याला पलटून घ्यायचं आहे आणि त्याला कुरकुरीत मीडियम टू लो गॅसवरती छान आपल्या नॉर्मली बटाटे वड्यांसारखे त्याला करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याला किती कुरकुरीत वरून झालेले आहे, त्याने अजिबात चिटकलेले नाही आणि सुगंध तर इतका छान येतो आहे, तुम्ही बघू शकता. मस्त मग काय एक ताट घ्यायचं आहे, थोडंसं वरून मी तर ओलं खोबरं टाकून घेतलेलं होतं. ओलं खोबऱ्यामुळे सुद्धा त्याला खूप छान टेस्ट येते. असं जर उपवासाला खायला भेटलं तर कोणाला नाही आवडणार बरं उपवास करायला. चला तर मग तुम्हीही हा वडा नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आणि नेहमीप्रमाणे जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला खूप सारं सपोर्ट करा, आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. बाय बाय, खा प्या मस्त राहा.